तो काळा दिवस. राजकारणात आपल्या मेहनतीच्या जोरावर महाराष्ट्र भाजपाला चांगले दिवस दाखविण्याचे काम माननीय गोपीनाथ मुंडे यांनी केले आणि राष्ट्रीय राजकारणात प्रवेश करून देशाचे भवितव्य घडविण्याच्या दिशेने वाटचाल सुरू केली. परंतु नियतीने काही औरच करून ठेवले होते. गोमित गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूच्या दिवशीचा घटनाक्रम. गोपीनाथ मुंडे यांनी सव्वीस मे दोन हजार चौदाला मोदी सरकारच्या मंत्रिमंडळात मंत्रिपदाची शपथ घेतली होती. शपथविधीनंतर तीन जून दोन हजार चौदाला सकाळी मुंडे आपल्या एकवीस लोधी इस्टेट या सरकारी निवासस्थानावरून विमानतळाकडे जायला निघाले होते. मुंडे सरकारी गाडीतून जात होते आणि त्यांच्यासोबत ड्रायव्हर आणि त्यांचा पी ए हे देखील होते. सकाळी साधारणतः सहा वाजून वीस मिनिटांनी या सुमारास त्यांची गाडी पृथ्वीराज रोड तुघलक रोडचे इंटरसेक्शन असलेल्या अरविंद मार्गावर पोहोचली. इथल्या सिग्नलवर उजवीकडून येणाऱ्या इंडिका गाडीची मुंडेंच्या गाडीशी धडक झाली. गोपीनाथ मुंडे गाडीच्या मागच्या सीटवर बसले होते. दोन्ही गाड्यांची धडक झाल्यामुळे मुंडेंचा चेहरा समोरच्या सीटवर आदळला. त्यानंतर लगेचच मुंडेंना अस्वस्थ वाटायला लागल्यामुळे पी ए आणि ड्रायव्हरनं त्यांना तातडीने एम्सच्या ट्रामा सेंटरमध्ये दाखल केलं. एम्समध्ये पोहोचल्यावर त्यांचं हृदय बंद पडल्याचं डॉक्टरांच्या लक्षात आलं. डॉक्टरांच्या टीमने सी पी आरच्या माध्यमातून सुमारे तासभर प्रयत्न केले व त्यानंतर सकाळी सात वाजून वीस मिनिटांनी गोपीनाथ मुंडे यांना मृत घोषित करण्यात आलं. मुंडे यांच्या निधा- निधनानंतरची परि- सर्व परिस्थिती भाजप नेते नितीन गडकरी हे हाताळत होते. गडकरी हे महाराष्ट्रातील नेते असल्यामुळे त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवण्यात आली असल्याची माहिती सुनील चावके यांनी दिली. नितीन गडकरी आणि हर्षवर्धन यांनीच गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूबद्दलची माहिती माध्यमांना सांगितली होती. त्यानंतर मुंडे यांचं पार्थिव भाजप मुख्यालयात आणून तिथून मुंबईला पाठवण्यापर्यंतची सर्व जबाबदारी नितीन गडकरी पाहत होते, असं चावकेंनी सांगितलं. परंतु गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी मात्र त्यांच्या अपघाताची मृत्यूची शक्यता पूर्णपणे फेटाळून लावली होती.
अचानक ज्या पद्धतीनं गोपीनाथ मुंडे यांचा अपघात झाल्याचं दाखवण्यात आलं होतं ते संशयास्पद होतं. गाडीची गाडीला जशा प्रकारे धडक बसली होती ते पाहता त्यांचा मृत्यू होईल हे पटत नाही. मी स्वतःही गोपीनाथ मुंडेंची गाडी पाहिली होती, म्हणून त्यांच्या अपघाताबद्दल प्रश्नचिन्ह तेव्हाही निर्माण झालं होतं, असं मुंडे यांनी म्हटलं होतं. गोपीनाथ मुंडे यांच्या संघर्ष आणि त्यागामुळे ओबीसी समाजाला महाराष्ट्र मध्ये न्याय देण्याचे काम त्यांच्या मार्फत झाले होते व आहे. ज्या ज्या वेळेस पंकजाताई मुंडे व प्रीतमताई मुंडे यांना समाजाची गरज असेल त्या त्यावेळेस समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला पाहावयास मिळेल. स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांनी समाजाचे भले केले आहे, त्यांचे उपकार कधीच फिटू शकत नाही असे बीड जिल्हा व वंजारी समाजामधून भावना व्यक्त होताना दिसते. माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बघत राहा स्वराज न्यूज नेटवर्क.